हां, डायरेक्ट.
कधी हो
हां, आज आलोय नितीनच्या शेतात. आंबे तर उतरवलेत, पण एक पाड मला दिसलाय. ही आहे काठी. आता हे पाडतो मी आंबा, बघूया आपण कसा दिसतो तो. आता बघू येतो का आपल्याला कसा खायला.
बघ कोणत्या फांद्या कोणत्या फांदीला लागलाय बघ व्यवस्थित.
पाड आहे, दिसतोय बरं का इथून. खाली पडल्यावर बघा आता तुम्ही कसला आहे तो.
अरे हो दिसतोय की हो, मी शूटिंग करतो याच्यावर.
दिसला का?
हो दिसतोय, तो तो तोच बरोबर.
दिसतोय? आला खाली. मला दिसला कुठं मारायचं. हा, आत्ता येतो बघा.
नाही व्यवस्थित त्याच फाट्याला त्या आंब्याला टच कर.
हा, पाड काढणं बी जरा अवघडच काम आहे.
सोपा वाटतंय का तुला आंबा खायचं? सोपा दिसतंय.
<laughs> सुपारीचा आंबा खाणं म्हणजे कष्ट आहे.
आंबे खायचं म्हणजे मित्रा लय कष्ट आहे.
विकत आणून खाण्यापेक्षा असा जे खाणं आहे त्याला कष्ट जास्त आहे. आता पडेल तो खाली.
इतका वेळ लागाल नको. आला आला, अरे आला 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 आला, अरे आला आला आला. नंबर एकचा पाड आहे.
आहा, आणखीन एक पाड आहे. हा, या इकडे माझ्यासोबत. आणखीन एक पाड आहे.
पलीकडला कसा पडलेला आहे?
हा
होय, पलीकडला कुठे गेला?
हा तिथे जवळच आहे.
नाही ना, हा एक हा एक पाडलाच,
हा, पाडला. पडला का?
हा एक पडलेला ना मग आता.
येस.
अरे खूप सुंदर आहे की,
असे दोन पाड. कस काय, एक नंबर आहे.
खूपच सुंदर आहे. का कलर छान दिसतो रे.
थांबा, तुम्हाला डायरेक्ट खाऊन दाखवतो.
<laughs> खातानाची शूटिंग घ्यायची का?
जरा धुवू आपण याला. <laughs> ये इकडे.
हे स्टॉप करू का?
हा, राहू दे, चालू दे. आपलेच माणसं सगळे.
अरे कसलं थंड पाण्यानं धुतो काय?
मग आणि गार पाण्यानं
पाच लिटरची पाणी आहे मित्र, त्याला ते कसं व्यवस्थित टाळून गुंडाळून केले बघ.
लाईव्ह आहे कार्यक्रम सगळा. अजून थोडा धुतो. हा हा. आणि पाड कसा आहे, पाड असा खालून खायचा असतो.
जरा पाठीमाग सरा. अरे दे देखून दिसायला की रे.
पाड <laughs> एक नंबर, जबरदस्त पाड आहे, जबरदस्त, खरंच भारी.
वहिनी म्हणते मायाला.
मित्रांनो, यासारखं सुख नाही खरंच, एकदम जबरदस्त.
<laughs>
चुकारीचं भेटलेलं आहे एकतर, आणि पाड आहे त्यात. जबरदस्त, मस्त एकदम.
पाड पाड खाण्यातला आनंद वेगळाच असतो. आंब्यापेक्षा पाडाची चव चांगली लागते.
हम्म पाड आवडत नाहीत, पण ह्या झाडाचं ना पाड जबरदस्त आहे. बघा तुम्ही, पिकल्या आंब्यापेक्षा भारी, जबरदस्त.
कसं आहे?
या मग चिंचोलीला आंबे खायला आमच्या मित्राकडं. <laughs> Thank you.
कधी या, काय ना तुमचं स्वागत आहे.
<laughs>